मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार रजनीगंधा बाणखेले यांनी आज मंचर येथील शितळा माता परिसरात प्रचार दौरा केला. या प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधून आशीर्वाद घेतले. प्रचारादरम्यान नागरिकांनी रजनीगंधाताई बाणखेले यांच्यासमोर परिसरातील विविध मूलभूत समस्यांचा पाढा वाचला. यामध्ये प्रामुख्याने खराब झालेले रस्ते, वाहनांच्या पार्किंगची समस्या आणि अव्यवस्थित ड्रेनेज व्यवस्थेमुळे होणारे त्रास अशा अनेक तक्रारी नागरिकांनी मांडल्या. रजनीगंधाताई बाणखेले यांनी नागरिकांच्या समस्या शांतपणे ऐकून घेतल्या. त्या म्हणाल्या, नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यास या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी मी पहिल्यांदा प्राधान्य देईन. विकासासाठी आणि नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी मी कटिबद्ध असेन. नागरिकांच्या समस्या ऐकून घेत आणि त्यांना लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन देत रजनीगंधा बाणखेले यांनी आपला प्रचार दौरा यशस्वीरित्या पूर्ण केला. या समस्यांवर बाणखेले काय उपाययोजना करतात याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
शिस्त जे हे लावलेले आहे, पार्किंग लागलेली आहे, ते फक्त व्यवस्थित व्हावा.
पार्किंग. हां हां
मंचरमध्ये व्यवस्थित सगळं व्यवस्थित राहावं, पार्किंग सुविधा व्हावं, ते एवढंच बोलतो
पार्किंगची सुविधा व्हावी. नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
आणि स्वच्छताचं फक्त लक्ष ठेवा मॅडम, बाकी काय.
पार होतो दादा आपल्याला.
हो, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम येतो इथं.
म्हणजे दुकान आणि दुकानांमध्ये आतमध्ये यायलाही लोक कंटाळा करतात, आम्ही बघितलं बऱ्याचदा.
हम्म, त्यामुळे आता बघा, हे बेशिस्त लावलेले, पुढच्या माणसाच्या दुकानासमोर गाडी लावलेली आहे. थोडा जरा पार्किंगचा जरा विषय थोडा अवघड होतो.
पार्किंगसाठी आपण एक व्यवस्थित वेगळी डेडिकेटेड जागेचं आपण नियोजन करू शकतो.
तेच फक्त, बाकी काय नाही. फक्त व्यवसायवाल्यांना त्रास नको आणि चालणाऱ्या माणसाला पण ट्रॅफिक व्हायला नको, फक्त एवढंच बोलणं आहे, बाकी काय नाही.
बरोबर, ह्याने सगळ्यांचंच नुकसान होतं एकंदरीत. आपल्या रोडवरती चालणाऱ्यांचंही होतं, दुकानवाल्यांचंही होतं.
सगळ्यांचाच प्रॉब्लेम येतो.
सर हो, नाही करूयात आपण. आपण एक डेडिकेटेड पार्क पार्किंग स्पेस करू शकतो, मल्टी लेवल पार्किंगचं नियोजन करू शकतो.
चालेल,
फक्त एवढंच आहे की ह्यावेळेला सुशिक्षित उमेदवारांना संधी द्या, जे खरंच काहीतरी करू शकतात.
नक्की.
चल.